माझे नाव जान्हवी जगन वटाणे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाचडगाव. मी इयत्ता पाचवीत शिकते. राष्ट्राचे बंडखोरी, राज्याचे राजे, क्रांतीचा हिरा, गडकिल्ल्यांचे वारसदार, यशवंत, कीर्तिवंत, कुलवंत, ज्ञानवंत, काळाशी झुंजणारे, वाऱ्याच्या वेगाने पळणारे, चित्त्यासारखे चपळ, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, जुन्नरचा सर्वात मोठा उठाव करणारे, पटकऱ्यांची फौज घेऊन सह्याद्रीचे रक्षण करणारे, कुळवांचा महानायक, देशाचा मालक, क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा विजय असो. जननायक बिरसा मुंडांचा विजय असो. क्रांतिकारक बिरसा मुंडांचा विजय असो. सर्वप्रथम सर्वांना जय आदिवासी. सह्याद्रीची शान, डोंगराचा अभिमान. सह्याद्रीची शान, डोंगराचा अभिमान. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित समाज बांधव आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम माझ्या सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नांगर अन स्वतः बैल झाला. लाकडाचा केला नांगर अन स्वतः बैल झाला. ओबड धोबड जमीन कसत मैलो मैल चालला. ओबड धोबड जमीन कसत मैलो मैल चालला. सर्व आधी जन्मला तरी माग कसा राहिला, माग कसा राहिला, माग कसा राहिला. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे मी जान्हवी वटाणे सहर्ष स्वागत करत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. राष्ट्राचे बंडखोरी, राज्याचे राजे, क्रांतीचा हिरा, गडकिल्ल्यांचे वारसदार, यशवंत, कीर्तिवंत, कुलवंत, ज्ञानवंत, काळाशी झुंजणारे, वाऱ्याच्या वेगाने पळणारे, चित्त्यासारखी चपळ, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. काळ कुणासाठी थांबत नाही, काळ कुणासाठी थांबत नाही, परंतु त्याच काळाच्या छाताडावर कठोरपणे पाय देऊन स्वातंत्र्याची ज्योत प्रत्येक भारतीयांच्या मनामनात पेटवणारे, जल, जंगल आणि जमीन यावर पहिला उठाव करणारे क्रांती सूर्य बिरसा मुंडा. क्रांती सूर्य बिरसा मुंडा, जननायक, महानायक, भारतातील पहिला रॉबिनहुड, प्राणी, पक्षी यांमार्फत संपूर्ण भारतभर संदेश पोहोचवणारे तंट्या मामा. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. जर त्याला मारलं तर हे निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही, थांबल्याशिवाय राहणार नाही. सूर्य म्हणजे या विश्वाची प्राणशक्ती आहे. सूर्य म्हणजे या विश्वाची प्राणशक्ती आहे. वृक्ष म्हणजे या पृथ्वीचं धडधडतं हृदय आहे. वृक्ष म्हणजे या पृथ्वीचं धडधडतं हृदय आहे. नदी, नाले, ओढे या पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे. नदी, नाले, ओढे या पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे, म्हणूनच तर हे निसर्गचक्र अविरतपणे फिरत आहे. म्हणूनच तर हे निसर्गचक्र अविरतपणे फिरत आहे. म्हणूनच तर हे निसर्गचक्र अविरतपणे फिरत आहे. आपण जर एक उदाहरण पाहिलं तर खेकड्याच्या धावात घालून हात काढती साप ही जात आदिवाशांची, पहा जाऊन इथे सह्याद्री सातपुड्याशी. एवढी बलाढ्य, एवढी हिंमतवान आदिवासी जमात आहे. एवढी बलाढ्य, एवढी हिंमतवान आदिवासी जमात आहे. म्हणून म्हणते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या त्रिसूत्रीचा वापर करा आणि शिक्षण घ्या. शिक्षणानं मस्तक सुधारलं जातं आणि सुधारलेलं मस्तक कुणापुढे नतमस्तक होत नाही, हाही एक इतिहासच आहे. त्यामुळे शिका. जल, जंगल आणि जमीन, जल, जंगल आणि जमीन यासाठी बंड पुकारून दंड थोपटा ना. अहो अस्मिता जागी करा, अहो अस्मिता जागी करा. जो स्वतःसाठी जगला ना तो त्याच ठिकाणी मेला, परंतु अहो जो दुसऱ्यासाठी जगला ना तोच अमर झाला. द्या ना, द्या ना दुसऱ्यासाठी जीवन आपलं. दुसऱ्यांसाठी जगा, दुसऱ्यांना सहकार्य करा. अहो देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता मात्र देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाई घ्यावी, सह्याद्रीच्या कड्यांकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावे, मातीमधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावी, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवाशांची संस्कृती घ्यावी, आदिवाशांची संस्कृती घ्यावी. या विचारपीठाची या ठिकाणी मी माझ्या शब्दांना पूर्णविराम देते आणि या ठिकाणी थांबते आणि मनपूर्वक सर्वांना जय आदिवासी.